काय बाई ले सकात आहे माया बायांचा म्हटलं, एवढ्या पाण्यात नाही बोलावलं बाई. आता सांग बरं माय, हा धड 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 पाणी चालू आहे बाई. हा काय करावं कसं करावं बाई समजत नाही माय मले. काय हो निरा बरसात पाण्याचा अवकात चालला म्हणते बापा चिखल धरायले. काय ह्या बायांले काय नाही तर मला सोबत उभं करतात बापा, शांताबाईला सोबत करतात समोर. आता माया आवाजाने काय मानतीन काय? आता गेले बाई गोल्याचे बाबाही गेले माय, <laughs> सुशीलाच्या घरी गोल्याचे बाबाही गेले. आता मी जातो बाई मागून, काय म्हणतात आणि काय नाही. मी म्हणून पाहतो म्हटलं बापा आता काय ऐकतात माणसं माय, शांता बहिणीचं काय ऐकते कोणी. आता नाही म्हटलं तर बायांना रागवले येतात बाई. जातो म्हटलं पाहतो आता कायच म्हणतात तर, जाऊन पाहायला काय हर्ज आहे माय. बायाले भल्ला उरक माय. हा एवढा बरसात पाण्याचा मस्त घरात बसून जायला पुरते बाई. नाही नाही म्हणते चला म्हणते बापा चिखलदरा, मोठा चिखलदरा. हे पार्वती आणि एक नंबरची सुशीला दोघी जणी ले रबाळ आहे बाई. हां काय चिखलदरा चिखलदरा चला म्हणते माय. काय आहे त्या चिखलदऱ्यात तर किती गर्दी आहे बाई, रप रप पाणी माय. पाय ओ my कुकं घुसून आले पाणी. हां निरा रप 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 राहिलं बाई. एवढं एवढं नाही माय, पंधरा दिवस जरी छाड आता चाललं या झडी लावायले. झडी पाहिजे बाई भुरभुर भुरभुर. हे ना रप रप येऊ राहिलं बाई ना, किती पाणी येऊ राहिलं किती नाही तर काय करावं काय नाही तर पाय माय किती घरा. काय करू माय, कुकडे जाऊ काय सुचून राहिलं सांग, इकून जाऊ का तिकून जाऊ. याची कधीकडे बाई पाणीच दिसू राहिलं. शांताबाई वा, हा शांताबाई, शांताबाई वा कुठे चालली हो माय? सुचून राहिलं वाटतं बाई शांताबाईले पाण्याचं. हा शांता, शांताबाई हा काय म्हणून राहिली हो पुष्पा? मला आवाज येऊ राहिलो बेना, पण बरोबर नाही येऊ राहिला बेना ऐकू. या पाण्याचं पाणी बाई किती आवाज आहे, रप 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 येऊ राहिला बाई ना. हा आणि जिकडं तिकडं पाणीच पाणी पाणीच पाणी गारान पाणी सुचून नाही राहिलं बाई. हा माय छत्र तर लयच मोठी घेतली वा, छत्री आहे का छाता आहे एवढा मोठा? अहो शांताबाई दुकानासाठी आणला ना म्हटलं ठेल्यावर पाणी गिनी आलं तर हा मला मोठा छाता लागते बाई ना. लेकरं असतात दोन संघ बसतात लेकरं पानपट्टीत, आबाच्या पानपट्टीत असतात तर लेकरं बसेल, मग काही मला मोठा छाता पाहिजे. हां आज मग आता दुकानात काही लावलं नाही आज बाई. पाय ना किती पाणी चालू आहे. हो बाई ना बरं नाही लावला आज. हां फालतू माल वाया गेला असता तुया. कसं आहे म्हटलं पाणी बरसात पाण्याच्या मोसमात लावायला नाही पडत ठेला ठेला लावला किंवा काय होते बाई ना. हो ना बाई म्हणून तर म्हटलं ठेलाच लावला नाही मी आज. काहून हो शांताबाई तू कुठे चालली? आता तुला काय सांगू हो माय पुष्पा, मी चालली बाई ना सुशीलाच्या घरी म्हटलं. हां बायांना फोनावर फोन फोनावर फोन करू राहिले. हां मी चालली नव्हती बाई ना, तुला माहिती आहे ना मला किती आवडत नाही बाई बाहेर निघणं पाण्याचं असं ओलं झडी पाण्याचं निरा खात होते बाई ना. साडी ओली होतात, पेटीकोट ओले होतात, किती वाव घालावं सुकती नाहीत. हो हो शांताबाई ले चकात आहे बाई, ले चकात आहे माय. एवढ्या पाण्यात काय चालली सुशीलाबाईच्या घरी? आता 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 या बायांना नवीन सोंग काढलं बाई, चिखल धरायला चला चिखल धरायला चला म्हणते. हा, मस्त आबाड झरणे हां सगळं दिसते म्हणते बाई, हिरवगार आहे म्हणते. हां, उन्हाळ्यात काही मजा नाही, आता चाल शांताबाई हिरवगार आहे, झरे आहेत, हे आहे ते आहे. लावलं बाई घरानं. म्हटलं या म्हटलं माय तुम्ही जाऊन, मी नाही येत बाई म्हटलं. ओय माय म्हणे शांताबाई त्या बिना कसं काय जावं म्हणे, त्या बिना काही करतो का म्हणे आम्ही? हां कोणता धार्मिक उत्सव करत नाही गावात म्हणे, तर एवढं मोठं जाणार आहो का यात्रेत जात नाही म्हणे आम्ही तुला घेतल्याशिवाय. बरं म्हटलं माय म्या म्हटलं करा म्हटलं प्लॅन. अहो शांताबाई म्हणे पैसा पाहिजेत नाही का, माणसं देतील नाही म्हणे पैसे.
तू असली तर म्हणून पाय ना. म्या म्हटलं म्हणे पार्वती म्हणे, म्या म्हटलं म्हणे पिंकीच्या बापाले होळकाम झाला बाई म्हणे मले. हा बाईच्या जिंदगीत काही खुशा नसतात का म्हणे आपल्या जिंदगीभर का काम कामच आहे का? म्या म्हटलं माय आता कसं म्हटलं व पेरणं पारणे चालू आहेत, माणसं नाही म्हणतात. तर शांताबाई म्हणून पाय ना म्हणते. आता तशी म्हणते पाणी चालू झालं आता काय वावरात कामं करतो म्हणे आपण, येऊ म्हणे घामून घा घुमून घामून मस्त चिखल धरा फोटो गिटो टाकू काढू म्हणे, स्टेटस ठेवू म्हणे. हा आमचे सगळे नातेवाईक गेले म्हणे बाई, तुझी बहीण गेली पार्वतीची, ते पास पार्वतीला भल्ली चुल मसली बाई, जायची चिखल धरा चिखल धरा. हो हो माय शांताबाई बरोबर बोलवली माय. मग हा माणसं तर येते नाही बाई ना, पण बाया बाया चला ना मग मी येतो. दोन दिवस ठेलाय बंद आहे बाई आता माया या बरसात पाण्याचं कुठे म्हटलं माल बनवू. हा भाजीपाला आणि हे आणि ना ते आणि लोक आले तर बरं म्हटलं. हा पण आता बाई ठुमठाम झालं हो शांताबाई ठेल्याच्या जण. आता मला बी कुठं खिमे घुमायला फिरायला भेटू शकते बाई ना, आता नाही राहिली बाई हा, त्या बेवड्याच्या भरोशावर. हा चल ना हो शांताबाई मग. <laughs> आता तू आत्मनिर्भर झाली, सगळ्या बाया आहेत का माणसाच्या भरोशावर आहेत ना बाई ना त्या. शांताबाई बाया बरोबर म्हणून राहिल्या, दहा जर म्हटलं ना तर जमू शकते बाई, बायांचं गणित जमू शकते, चिखल धरायला जायला भेटू शकते. चल ना माई मी येतो सांगत घ्या, चाल सुशीला बाईच्या घरी चल माई मग चल. हा ये इकडे छत्री घेऊन चल. पाहिजे माय शांताबाई गार आहे तिकडं. हो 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 एकूण सडकी बांधत नाही तो माय काय नाही आले की दरवर्षी निवडणुका करतात पाच वर्षानं, पाय सडक बी नाही बांधत नाहीत बाई. पाय हो माय पाहिजे पाहिजे बाई, नाही फसून जाशील गाड्यात नाही. ये इकून इकून इकून. हो हो शांताबाई हो इकून.
काजी बापा सुशीला वहिनी कासाठी बोलावलं बापा आम्हाला? काय जेवण घेऊन आहे का? मटणाची पार्टी गिर्टी हाय वाटते बा. हा जडी पाण्याची मटणाची पार्टी गिर्टी आहे वाटते आहे बा आमच्यासाठी, म्हणून बोलावलं वाटते. केलं का मटण आमच्यासाठी? हा देरांसाठी केलं वाटते बा वहिनीनं, म्हणून बोलावलं वाटते.
आई माय भाऊजी आता काय मटन गिटन हो लागली ना, श्रावण लागला ना आता, कोणत्या दुनियेत राहिले बाप्पा.
अरे हो अरे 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 वा, अरे हो बडा बोललो गड्या मी. अरे सॉरी सॉरी वहिनी. मग काय करू राहिले? हा मट पनीरची भाजी करू राहिले का काय मग, का मशरूमची भाजी करता?
आई माय भाऊजी करतो ना बापा, तुम्ही जे म्हणसान ते करतो. पहिले एक काम आहे तुमच्या सगळ्या माणसाचं आमचं बायांचं, त्यासाठी तुम्हाला बोलावलं आहे मी इथं.
या पिंकीच्या मायनंच काहीतरी रचलं असेल. हा पिंकीची माय सांग ना काही, पार्वती काहीतरी हाय वाटते तो आपल्या आहे ना, त्या चेहऱ्यानं दिसू राहिलं मले. हो ना बापा वहिनी, सुशीला वहिनी का बा बसून ठेवू राहिले तुम्ही आम्हाले? हा पाणी म्हणते मी बाहेर निरा झडी पाण्याचे दिवस बसून ठेवू राहिले बा. पा बा किती थंडी वाजवली बा मले.
बापा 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 का हो प्रशांतचे बाबा झाले का बुढे? हा नाही ना हो माय, माणूस बारा म्हणे बुढा आहे बाई, कानाला तर बांधून ठेवतेच नाही रा. आता पाणी काय आलं लागली थंडी या माणसाले. वा रे वा, असं आहे बाई हे माणूस माय अडचणी रा. हा येडं बावडं बाई बांधते बाई थंडी या माणसाला बाराही म्हण लागते माय काय आहे तर का.
तू आहे ना जवान, जवान पठोरी, हा जवान आहेस ना तू. हा तुला नाही वाजत थंडी बापा, मला वाजते. पाय ना किती झडी चालू आहे बाहेर.
हो हो मी हाव जवान, मी हाव जवान बस.
अजी वहिनी जाऊ द्या ना मग, कायले मटण गिटनची भाजी जाऊ द्या बा, श्रावण लागेल आहे म्हणता, राहू द्या ते नका करू. काय चहा पाणी हा झडीचे दिवस काय ते इंतजाम करा बा आमचा.
अरे बापा भाऊजी थांबा ना, सगळा इंतजाम आहे, पण आम्ही कायसाठी बोलावलं ते तर जाणून घ्या पहिले.
अरे बुवा ते जाऊ दे, पहिले काही खायला आणा आम्हाला. हा, काय आहे तर तुमचं ते ऐकतोच आम्ही. हाव ना बसेल माणसं ऐकायले. हा काही खायला आणा ना बा, भजे गिजे काही चहा ता मांडा.
हे घ्या बापा, गरम गरम भजे काढले. हा भजे काढले, अं, पद्मानं भजे काढवली, चाही मांडला. हा चहा करवली मस्त तुम्हाला घटघट दुधाचा चाय आणि मस्त घ्या मुंगवडे. हा बेसनाचे नाही केले, मुंगवडे केले मुंगवडे. हा मस्त इमलीची चटणी आणि ठेस्याची चटणी हिरव्या मिरच्याची. घ्या भजे, घ्या भजे मस्त गरम गरम.
हा हा वहिनी लय सोय आहे बाबा आज तर आमची. काय आहे पण, हा काही आहे का कार्यक्रम आजचा?
काही येते हो माई शांताबाई, किती वेळची वाट पाहू राहिलो. हो ना माय, कोई येते काय मी शांताबाई? हा गप्पा गप्पा खाऊन घेते बाई वडे भजे, झालं काम. हा काही काम होणार नाही आपलं. शांताबाई बरोबर बोलते माय, बरोबर आठ्यात घेते. हा कोई येते काय माहित माय शांताबाई. आजा रे मेरा मन घबराए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए. आजा बे माही तेरा रस्ता उड़ीक दिया, आजा बे माही तेरा रस्ता उड़ीक दिया, रस्ता उड़ीक दिया, रस्ता उड़ीक दिया, आजा बे माही तेरा रस्ता उड़ीक दिया. आली हो माय शांताबाई. का हो माय शांताबाई, किती उशीर केला हो, किती वर्षी वाट परवलं बहिणा तुम्ही. सॉरी हो माय सॉरी. पुष्पा भेटली म्हणतात. हा पुष्पाला सांगितले मी. हा पुष्पा म्हणे कुठे चालल्या म्हणे शांताबाई. मी सांगितलं माय सुशीलाच्या घरी चाललो म्हटलं, आमची मीटिंग आहे माणसांसमोर सिक्रेटवाली. हा चिखलदरा मिशन आहे आमचं, चिखलदऱ्याला जायचं. आता माणसं तर काय कोणी राहिले. आता तिनं आग्रह केला की शांताबाई तू म्हणून पाय त्या गोष्टीला म्हणत नाही तू दे र. हा दादा आली बाई मी म्हणे रे. मग तिला सांगितलं, मग हे म्हणे माय ठेला बंद आहे, मी येतो ना म्हणे दोन दिवस, मी सुट्टी करतो म्हणे, अशी म्हणे बाई. मग बसलो आम्ही गोष्टी करत. आणि मग काय सांगता बाई, रपरप अजून पाणी येऊ राहिलं म्हणे. पुष्पा म्हणे चाललं हो माय, वाट पाहू थकले असते ना म्हणे बाया. मग दोघीच निघालो माय, करो करो आलो. काय म्हणतो बाई, गारान वारो निरा आकात आकात आहे बाई. हा किती पाणी झालं हो माय, वावरात नाही ना पाणी पाणी उडालं बाई ना. हा थोडं असं अडकं अडकं पाणी पाहिजे, हे लागलं ना माय भूतासारखं, कसं करा आणि कसं नाही तर. आई माय शांताबाई, तुझं वेदर रिपोर्टरच बनली वा आता, सगळं माहिती आहे आम्हाला किती जोरान पाणी चालू आहे. पण शांताबाई जी मेन गोष्ट आहे ते राहिली ना आपली, आपल्याला जायचं चिखलदरा, चिखलदरा the secret. हा आपलं सिक्रेट सांगा लागेल या माणसांनी, यकनी आवडलं चाललं बाई माणसं हे. हा, थोडं दोन गोष्टी सांग ना माही समजून तू बी. पाय आता त्या ज्या म्हटल्यावर मी डाळ भिजू घातली, कसकस वाटली, बेसन टाकलं, अन खुरूस खुरूस पद्मानं भजे केले, हा इमलीची चटणी केली. हे माणूस किती दिवसापासून बंद राहिलं का हो भजे करणं वा, का हो भजे करणं, मागच्या घरीतच म्हणे. पण मी मी आणि टस्से मग स्वतः भजे करीन, मग तर गोष्टच गेली. पाय मी शांताबाई भजे करून ठेवले, इमलीची चटणी करून ठेवली, हिरव्या मिरच्याची बारीक ठेस ठेसाई काढून ठेवला. आणि पाय म्हणले माणसाने खायले. हा, आता चहा बिराला गरम गरम दुधाचा. आता तर पंजडी जमलीच पाहिजे बाई ना आपली चिखल धरायला जायची.
अरे काय करू राहिले रे बा लोक बुक फुसफुस फुसफुस. अरे बापरे, शांता वहिनी आली बा, लीडर आली बा सगळ्यांची. हा काय करू राहिला खुसफुस खुसफुस आहे बाया. अरे मनोहरराव, हा तुम्हाला माहित आहे का? हा यांचे सगळं एकच प्लॅन आहे. हा एकच प्लॅन असा आहे यांचा की चिखलदऱ्याला जायचं आहे. पिंकीच्या मायचं पिंकी म्हणून राहील ती, पण पिंकीच्या मायनं म्हटलं मग सप्पा नकार दिला, मग पिंकी आली, मग पिंकीलाही नकार दिला. हा मी म्हटलं काय लावलं हे, हा काही नाही न्यायचं म्हटलं मला, काही जात नाही म्हटलं चिखलदरा निकलदरा काय आहे हे गावात असतं चिखलदरा आहे आपल्या म्हटलं, हिरवे हिरवं गार झाले पुरे वावरं. चला ना म्हटलं वावरात नाही कामाले, म्हणून कामं तर रोजच करतो ना बाप्पा वावरातले, घुमायला जायचं आहे घुमायला जायचं आहे. या पिंकीच्या मायचा प्लॅन आहे, पिंकीच्या मायचा आहे. पिंकीच आहे, पिंकी त्यातनी होती शामिल, पण पिंकी दिसून नाही राहिली. पिंकीला चांगलं मी कल्ला केला, पिंकी गेली मायाजवळ, असं झालं ते. पा गोष्ट तेच असेल. आता सगळ्या बहिणी एक, सगळ्या बहिणी एक झाल्या आणि शांताबाईला समोर करू राहिल्या. त्यांना माहीत आहे शांताबाईला काही नाही म्हणत नाही आपण, अशी गोष्ट आहे ते. पुरे उठले काच तेच तर म्हटलं बुवा, मिया म्हटलं माई बायको सुशीला काही मले भजे करून देत नाही. मागच्या धडी दिले किती म्हटलं लांदा लावला नाही, एक नाही ना दोन नाही. आज बापा रे मुंगाच्या दहीचे वडे, वा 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 वा. बाया मनावर हात जोडावा, ले स्मार्ट आहेत पण बाया, हा दिमाग लावतात. पण लोक म्हणतात बाया दिमाग नाही आहे, गो बैलाची बुद्ध बैल बुद्धी आहे, पण नाही बा, हा नाही हुशार आहेत पण बाया, हा बराबर शांताबाईला समोर करू राहिल्या. त्यांना माहित आहे शांताबाईला काही म्हणत नाही ते.
शांताबाई भजे खतम व्हायच्या पहिले म्हणे लोकांना चिखल धरा घेऊन चला म्हणा बापा, दोन गोळ्या करा आणि चला म्हणा सगळ्या बाया माणसं, हा, मजाच मजा चिखल धरायले. <laughs> आई माय कशी म्हणू बाई मी, आई माय का हो गुलाचे बाबा दिसून राहिले. शांताबाई गुलाचे बाबाचं काही नाही, ते आहेत ते गुलाचे बाबा, पहिले आमची माणसं म्हणून घे. हं? तू म्हणून पाय शांताबाई प्लीज, शांताबाई प्लीज. शांताबाई होऊन जाय चालू, रामदास भाऊजी लय चांगले आहेत, हं, सगळे आले की ते येतात, गुले येते, सगळं मस्त आहे. पण हे माणसं राजी झाले पाहिजे पहिले. हे अक्कल आहेत माझ्या घरचं, हे चष्म्यावालं लय बदमाश आहे, लय बदमाश आहे चष्म्यावालं. आणि त्याच्याहून बदमाश आहे माय लंब, हे लंब लय बदमाश आहे. हे माया काय धोत्रावाला काम आहे का ते त्याच्यापेक्षा पाहिजे आहे बाई. हां, त्या दुसऱ्या कामाचं आहे का नसते. हां, मला चिखल धारायला जायचं आहे माय. अं, मी काय म्हणते मनोहर भाऊजी, हां गोपाल भाऊजी, हां आमचं म्हणणं असं आहे बायांचं की बापा कामं करू करू किती करावं म्हटलं. आता म्हटलं एखादा टूर मारून या आपण, मग चला ना सगळे, तिकडे तिकडे बोलत नाही बापा. आम्ही बायांना प्लॅन बनवला म्हटलं की चिखल धरायला जायचं आहे सगळ्या बायांले. हां आता माणसाशिवाय आम्ही बाया जाऊ शकतो काय? माणसंही पाहिजे संग.
काय चिखलदऱ्यान अचानक?
काय अचानक अचानकच होत असतात प्लॅन, काय प्लॅनिंग नाही करत असत घुमायला जायची. अचानकच झालं जायचं आहे आम्हाला चिखल घाल धरायले.
पाहिलं काय म्हटलं होतं मी?
हो रे बा, हां गोपाल बरोबर बुरवले का तू? फसवलं का? हं? फसवलं, भज्याची पार्टी मागात पडवल्या बाया.
हो बापा, हां चिखल धरायला जायचं आहे, कन्फर्म आहे आमचं. हां तुम्हाला यायचं आहे, फक्त त्याची भज्याची पार्टी होती आहे. हां झाली आता पार्टी गिर्टी, उद्या ब- चिखल धरायला जाणार आहे म्हणजे जाणार आहे. गाड्या पटपट सांगून द्या आणि आटून टाका. हां रामदास भाऊजीने हाव म्हटलं, शांताबाईने हाव म्हटलं, आमचे हाव आहे आणि तुमचे हाव आहे, आम्हाला समजलं. पटापटा भजे खा आणि चला. हां तयारी करायला लागू. हो ना शांताबाई? आता तास म्हणून दिलं, झालं सगळं कन्फर्म. मी फक्त म्हटलं बाई चला म्हणून, चला आटली गोष्ट.
अरे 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 शांता वहिनी, ओ शांता वहिनी, सुशीला वहिनी.
बोललं बाई माया धोत्रावाला, काय आहे व काय आहे बोलू राहिले मुच्छड हो, काय म्हणून राहिले?
अरे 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 तुम्ही बाहेर तर काही हवा मला डिसिजन सांगता, भजे खाऊन घ्या. म्हणजे एका एक प्लेट भज्यासाठी आम्हाला तुम्ही चिखल धरायला नेऊ राहिले का? चिखल धरायले?
पण भाऊजी आता बाय न केला डिसिजन बापा, तर तुम्हाला भारीच काय चाललं म्हटलं. हां चला ना चिखल धरायले काय होते आता, हाच तर मोसम आहे चिखल धरायला घुमायचा.
आजी वहिनी ते गोष्ट नाही आहे. आता आमच्या मागं काम आहे माणसाच्या मागं. आता तुमच्या बायांचं काय आहे बापा? आम्हाला खताचं पाहिनं, खत टाकणं आहे, निंदन आहे, सगळं आहे आमच्या मागं. आता तर पाणी आलं म्हटलं इतक्या दिवसानं, नाही तर पंधरा दिवस काहीच नव्हतं बा. हा काही बोलता का शांता वहिनी? आता तुम्हाला आम्ही माणसं ठेवतो तुमचा. या बायांना बरोबर चाल चालली आमच्या संग, तुम्हाला समोर केलं. पण वहिनी सॉरी, माफ करा, आम्ही नाही येऊ शकत, आम्ही नाही येत बा चिखलदऱ्याले. मग नाही तर काय बा, आपल्या गावात चिखलदरा आहे म्हटलं, वावरात चला, चिखलदरा दाखवतो तुम्हाला, मस्त नाला आहे आमच्या वावरात तर. चला ना मग डब्बे गिब्बे घेऊन वावरात नाही आमच्या. हा आमच्या वावरात चला, नाला यायला लागून वावरालेच मस्त, तिथंच डब्बा पार्टी करू, चिखलदऱ्याची सैर होऊन जाते तुमची. मग नाही तर काय राजे हो, आमच्या वावरात चला. आमच्या वावरात तर म्हटलं हा त्या बळलावर गेलो ना तर आबाय लागते आबाय. हा आणि पूर हिरवागार झाला बळला बी. हा निराम असं वाटेन तुम्हाला चिखलदऱ्यात आलो. हा काय नाही करता पैसे खर्च आणि टायमाचा वेस्ट निरा बा. माझ्याजवळ टाईम नाही बा, वावराचं कामं लागलेले आहेत आता.
कसं हो माई, हे माणसात सिद्धे नाही म्हणून राहिले.
वहिनी, शांता वहिनी, त्यांना सांगून द्या आमचं काही जमत नाही बा, आम्ही नाही येत, पैसाही नाही आमच्याजवळ. आता तर पिका पाण्याला लावला.
पण भाऊजी आम्ही कधी म्हणत नाही हो बाया, हां म्हणत नाही तुम्हाला लोकांना कोईच की चला म्हणून बापा. हां आता तुमचे भाऊ तर आले नाही बापा इथं, पण त्यांच्या भावाला म्हणून घेईन मी, पण तुम्ही तर मानून जा, काय होते चला ना बायकोसाठी.
नाही नाही बापा, मान्यच नाही, आमचं जमतच नाही बा येणं, आमचं नाही जमत बा. हा वहिनी राहू द्या, हे भजे आहे ना तुम्हीच करा भज्याची पार्टी, तुम्ही बाहेर मुबारक हो. आम्ही हॉटेलीत जातो आणि दहा दहा रुपयाचे भजे खातो आणि चाय पितो, काय म्हणता? मग नाही तर काय बा, दहा रुपयाचा एक कप चहा आणि दहा रुपयाची प्लेटवर भजे. आपल्या इथं चला, हां आपल्या अं, हॉटेलवर चला रे. हां चला गडे हो, चला तिथं खाऊ, या बाया फालतू पकवतात. हे पाजी वहिनी, हा तुम्ही काही म्हणा बा, आमचं नाही जमत येणं.
अजी भाऊजी ऐकून तर घ्या हो.
शांता वहिनी ते पाहू ना मग, उन्हाळ्यात काही कामं नसतात, काय फण याच्याशिवाय काहीच नसते कामं. त्यावेळेस काय पाहिजे रिकामे टूर असे. या बाया काही म्हणतात बा. शांता वहिनी जाऊ द्या.
माया तर बिलकुल जमत नाही राजू, माया तर बिलकुल काही नावच घेऊन काय येत नाही. हा त्या पिंकीची माया झाली पागल आणि ते पिंकीने पागल करू राहिली. आता असं कोणी हाती सापडलं नाही तर शांताबाईनी तुम्हाला पागल करू राहिल्या. ऐकू नका फालतू बकबक करू राहिल्या बाया. काय लाईफ काय जगा लागते. हा आपले वावरं, आपले धुरं, हा आपल्या वावरात नाले एवढे मोठे मोठे मोठ्या मोठ्या मासोळ्या आल्या त्याच्यातनी. हा किती मस्त पाहायला एकच आहे बा आपल्या गावातच. नाही चला पाच हजार दहा हजार खर्च करा चिखलदरा, किती गर्दी आहे तिथं. हा ते जातात तिथं नवीन कपल गिपल जाऊन द्यायला पाहिजे. आता आपलं काय, हा अर्धी जिंदगी निघून गेली आता. आता चालता का फिरायला? वा रे वा, काही आहे पिंकीची माय पागल झाली.
भाऊजी गोष्ट तशी नाही आहे. हां गोष्ट अशी आहे, उमरचं काही नसते, कोणी कधीही फिरायला जाऊ शकते, असं थोडं आहे काय उमर असलं तरी जातात म्हणून. हां बायाला कधी समजतात तुम्ही माणसं, बायांचं मन बी समजायला पाहिजे. हां बाईला बी प्रेमाची आवश्यकता असते, असं नाही हां कुठं घुमण्या फिरण्यानं सोबत साथ मिळते तेवढं बाईच्या जीवाला चांगलं वाटते. कामं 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 हे तर बाईच्या मागं जिंदगीभर आहे. दोन मिनिटाचं सुख बी असं भेटलं का बाहेर घुम्या फिरायचं एन्जॉय होते. अजून काय आहे, अजून काही नाही आहे बापा. कामं धंदे पैसा आदला हे तर जिंदगीभर चालत राहते. बायांना काही गलत नाही म्हटलं बापा भाऊजी.
आजी वहिनी ते आता तुम्ही आता शेतकरी माणसं बुवा आम्ही. हां आम्हाला वावराशिवाय काही दुसरं सुचत नाही बुवा. पाहू मग उन्हाळ्यात नाही, जेव्हा कामं नसतात वावराले तरी पाहू, पण आता तर काही नाही. चला रे चला बरं तिकडं भजे खाऊ बा तिकडं चाय पिऊ. हां धन्यवाद, भजे गिजे केले ना आम्हाला एवढं बोर केलं तुम्ही, खूप खूप धन्यवाद.
आता माय तुम्ही झाल्या का नाराज? एवढे काऊन तोंड लटकवले होते मी? शांताबाई पाय ना माय तोंडावर नाही म्हणून चालले गेले बाई, एवढे भजी गिजी बनवले ते गेलं माय. हो ना बाई, असं वाटलं मन हाव म्हणतील माणसं, पण काही नाही म्हटलं बाई. काहून ना बाई हे माणसं मन काऊन तोडतात बायांचं? असं बायकांचं काही वाटतच नाही बाई, काहीच म्हणत नाही. बायकांना म्हटलं कुठे जायचं तर हाव म्हणतील, कसं एअर शाळेला बोलतील, काहीच सुद्धा बोलत नाही त्यांच्या संग. हा काही इकडं मग तोंड करतील, कुठे जायचं म्हटलं की ऐकायच्या पहिले नाही नाही शब्द आहे माणसांच्या तोंडात नाही. बरं बरं बरं, असं आहे का या माणसांचं? या माणसाने दणका देऊ आता. हां तुम्ही काही नाराज होऊ नका, माझ्याकडे एक आयडिया आहे. आयडिया अशी आहे, तुम्ही सगळेजणी ऐका, ऐकून तुम्ही खुश होऊन जासाल. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. चिखलदऱ्याला जायचं आहे ना, जाऊ आपण. आणि या माणसांना अद्दल घडू, यांना समजलं पाहिजे आपण बाया हा काही करू शकतो. तुम्ही फक्त तुमचे चेहरे उदास ठेवू नका. जायचं आहे ना चिखलदऱ्याला, आपणच जाऊ, आपल्या काही गरज नाही माणसांची. एवढं एवढं बी आपण काही यांच्यावर निर्भर नाही आहोत. हाय आपल्याला काही ना काही आपण करू शकतो, काही टेन्शन घेऊ नका. आपण जाऊ, आपण एन्जॉय करू, काही जरूरत नाही माणसांची आपल्याला. आपण चिखलदरा घुमून त्यात काय आहे? हां दोस्तांसंग सारखी मजा तर नवऱ्यांसंग येत नाही, हो की नाही? <laughs> या माणसांना जाऊ द्या, आपण स्वतः जाऊ. हां गाडी करू स्वतः जाऊ. चला तुम्ही करा लागा तयारीले, काय काय करायचं आहे सगळं प्लॅनिंग करू, पहिले प्लॅन करू आणि उद्याच निघून जाऊ. काय म्हणता शांताबाई? तू असते ना मला काय टेन्शन होय, आपण हे दाखवून देऊ या माणसांना, आम्ही बाय काही कम नाही. आता चला उद्या दाखवू या माणसांना आपण काय दण काय तर बायांचा. हां हो हो शांताबाई, मस्त एकदम मजा येईल. <laughs> हो हो शांताबाई, मस्त एकदम.